नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. कमी वेळात फेमस झालेले खान्देश स्टार सोपान हाटकर यांनी साधला PBN Maharashtra news सोबत संवाद. प्रेक्षकांच्या भेटीला लवकरच येणार त्यांचे लव सॉन्ग.
नाव काय?
सोपान हाटकर.
आपण कधीपासून सुरुवात केली आहे खानदेशी गाणे बनवायची?
मी तरी 4 वर्षापासून खानदेशी सॉन्ग टाकत आलोय मित्रांनो चॅनलला माझ्या सोपान हाटकर.
आणि नागरिकांच्या कसं काय प्रेक्षकांचा प्रतिसाद?
खूप छान प्रेक्षक आहे मित्रांनो.
आता प्रेक्षकांसाठी काही नवीन गाणं दुसरं?
आपलं लव सॉन्ग लवकरच येणार आहे.
त्या गाण्याची शूटिंग चालू झालेली आहे का?
ती लवकरच मी चालू करतोय.
तरी साधारण किती दिवसापर्यंत येईल?
तरी बी एक 15-16 दिवसात नक्कीच आपल्या सोपान हाटकर खानदेश या यूट्यूब चॅनलला येईल.
आणि या अगोदर कुठलं गाणं आपलं चांगलं फेमस झालेलं आहे?
दिल तू ना तोडना बेवफा ना हे गाणं मी नुकतंच माझ्या गावात भातखंडे इथं केलं आहे आणि आज त्याला 40K view complete झाले मित्रांनो. खूप तुम्ही सपोर्ट केला मला त्या गाण्याला आणि जे बी माझं हे गाणं येईल त्याला पण तसाच सपोर्ट करा.
आणि आपल्या खानदेश भागात म्हणल्यावर तर खानदेशी गाण्यात अहिराणी जी भाषा आहे त्या गाण्यावर जास्त प्रेम करता लोक.
हो, बरोबर.
तर मग खानदेशी गाण्यावर काही अहिराणी भाषेत कुठलं गाणं?
अहिराणी भाषेत आता मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. ज्यावेळेस तुमच्या समोर जे गाणं येईल त्यावेळेस तुम्हाला, मी तर आता काही सांगू शकत नाही, ज्यावेळेस मी मांडण्याचा प्रयत्न करेल त्यावेळेस तुम्हाला सर्वांना कळेल.
आपलं यूट्यूबचं चॅनलचं नाव?
माझ्या सोपान हाटकर खानदेश या यूट्यूब चॅनलला नक्कीच येईल.